मित्रांनो नमस्कार, मी भास्कर सुमन. आपण चार्लस डार्विनचं नाव ऐकलेलंच असेल. थेअरी ऑफ इव्होल्युशन त्यांनी खूप चांगल्या प्रकारे जगासमोर मांडलं, म्हणजे उत्क्रांतीची उपपत्ती. हे अठराशे एकोणचाळीस साली त्यांनी हे हा शोध जगासमोर मांडला. ते काय म्हणतात, माणसाबद्दल काय म्हणतात ते आता आपण जाणून घेऊया. मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे. तो ईश्वराची प्रतिकृती म्हणून जन्मलेला नाही. तो पडलेला अधोगत देवदूत नसून उत्क्रांतीच्या सोपानाने उन्नत होत असलेला रानटी पशु आहे, रानटी मानव आहे. त्याचा मार्ग उत्तरोत्तर वरचा आहे. या जगात जे जे काही सजीव आहे, जे जे जीवनार्थ धडपडत आहे, त्याच्याशी मानवाचा संबंध आहे. ज्यांच्यामध्ये पशुत्वाचे व लाखो कोटी प्राण्यांचे अंश आहे. जीवन उत्क्रांत होत असून मनुष्याला अद्यापि एक प्राणी म्हणूनच म्हणावे लागेल. मनुष्य हा प्रेमाची अपरंपार अनंत शक्यता असणारा प्राणी आहे. भूक लागल्यानंतर जसा समुद्रातील बार्नेकल नावाचा प्राणी आपल्या शिंपल्यात डोक्यावर उभा राहतो आणि आपल्या चिमुकल्या पायांनी तोंडात अन्न फेकतो, तसाच भुकेलेला अत्यंत निसर्गवेडा आणि प्रचंड निसर्ग निसर्गाभ्यासी चार्लस डार्विन तीच बार्नेकलची चिकाटी अंगात बांधून गलबलातून पृथ्वी प्रदक्षिणा करून सतत पाच वर्षे पृथ्वीवरील जीवसृष्टीचे कोडे सोडवण्यात मग्न राहिला. आणि चार्लस डार्विनने जो शोध लावला, जीव उत्क्रांतीचा शोध लावला, तो खरोखरच अत्यंत समर्पक असा आहे. त्यावरती कुठलाही असा आपण आक्षेप घेऊ शकत नाही, कारण सगळं सायंटिफिक आहे, सगळं सगळं वैज्ञानिक विज्ञानानुरूप आहे. बुद्ध एकदा त्याच्या स्वप्नात खडखडून हसले. बुद्ध एकदा चार्लस डार्विनच्या स्वप्नात खदखडून हसले आणि तेच बुद्धाचे निरागस मधुर निखल हास्य त्याच्या हृदय पटलावर कायमचे कोरले गेले. बुद्धाने पृथ्वी तलावावरील साऱ्या प्राणीमात्रावर भरभरून प्रेम केलं. सारी सजीव सृष्टी बुद्धाच्या अनंत प्रेमाने आणि करुणेने बहरून निघाली होती. संपूर्ण जीवसृष्टीवर निस्वार्थ निर्वाज प-, पवित्र प्रेम करणारे बुद्ध हे विरळेच. बुद्ध म्हणजे अपरंपार प्रेम आणि अथांग प्रेम म्हणजे बुद्ध. त्यांच्या हृदयातील करुणा कलश संपूर्ण प्राणीमात्राविषयी असाच भिजून चिंब व्हायचा. डार्विनच्या हृदयातही बुद्ध प्रवृत्ती होती. तो बुद्धाच्या जातीचा होता. त्याला संपूर्ण जीवसृष्टी हे पवित्र वाटे. त्याला संपूर्ण जीवसृष्टीविषयी जिव्हाळा होता, प्रेम होते, ममत्व होते. सजीव प्राण्याविषयी जसे बोलावे तसे तो वृक्षवल्ली, तृणवेली वगैरे विषयी मोठ्या प्रेमाने बोलायचा. त्याने लावलेल्या एखाद्या वृक्षाचे किंवा तृणवेलीचे रोपलेले रोवलेले पान वर आले की त्याची ती हुशारी पाहून तो अलगद म्हणायचा, अरे लबाडा, वर आलास, मी इथे तुला अडकवून डांबून ठेवले तरी तू तू डोके वर काढलेस. मोठ्या प्रेमाने तो अशी खरडपट्टी काढायचा. तर कधी काही बीजांकुरावर प्रयोग करता करता चिडून म्हणायचा, ही भिकारडी चिमुरडी मला पाहिजे त्याच्या नेमके विरुद्ध करतात. चावट कुठची. त्याला प्रत्येक रोपटी वृक्ष जणू काही व्यक्ती संपन्न व्यक्तीच वाटे. फुलांचे असीम सौंदर्य पाहून त्याची जणू समाधीच लागायची. फुलांपासून मिळणाऱ्या निष्पाप व निरुपम आनंदाबद्दल तो नेहमी कृतज्ञता व्यक्त करायचा. तो फुलांच्या पाकळ्यांना अगदी हळुवारपणे स्पर्श करी. त्या क्षणी त्याच्या विशाल हृदयात बुद्धाचे अपरंपार प्रेम वा एखाद्या निष्पाप बालकाचे कुतूहल दिसे. तो ख्रिश्चन होता, परंतु त्याच्या ख्रिश्चन धर्मावर विश्वास नव्हता. तो प्रांजळपणे म्हणायचा, ईश्वराने कुणाला एखादा ग्रंथ दिला यावर माझा तरी विश्वास बसत नाही. तो अज्ञेयवादी होता. अथाह दुःखाने भरलेल्या जगाची रचना एखादा ईश्वर किंवा भगवान करणे शक्य आहे का, असे तो विचारित असे. ईश्वरावर त्याचा मुळीच विश्वास नव्हता. तो लिहितो, या जगाच्या पाठीमागे काही कल्याणकारी योजना तर नाहीच नाही, पण मुळातच योजना असतील असे वाटत नाही. तो नास्तिक नव्हता, तो जपून वागणारा होता. शेवटी तो या निसर्गाप्रत आला की सारा विषय मानवी बुद्धीच्या अतीत आहे. मनुष्याने आपले कर्तव्य करावे म्हणजे झाले. सन अठराशे एकोणचाळीस साली त्याने उत्क्रांतीची उपपत्ती, थिअरी ऑफ इव्हॉल्युशन, साऱ्या जगासमोर मांडली आणि साऱ्या जगाला हादरवून सोडले. प्रज प्रचलित देवी देवतांच्या, दानव राक्षसांच्या कपोलकल्पित असुरी कल्पनांचे मोठ्या चिकित्सक शास्त्रीय पद्धतीने खंड केले खंडन त्याने केले. इंग्लंडच्या पादऱ्यापासून भारतातील पंड्यापर्यंत सर्वांना एकाच काठीने झोडपून काढले. बायबलमधील सृष्टी उत्पत्तीचा कपोलकल्पित कथांचे ज्याने मोठ्या गर्वाने खंडन केले त्या चार्लस डार्विनचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे नऊ रोजी लंडनमध्ये झाला. योगायोग म्हणजे अमेरिकेचे सोळावे राष्ट्र राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांचा जन्मसुद्धा बारा फेब्रुवारी अठराशे नऊ रोजी झाला. अब्राहम लिंकन यांनी मानवी मानवाचे देह गुलामगिरीतून मुक्त केले, तर डार्विनने मानवी मन अज्ञानाच्या घोर काळोखातून मुक्त केले. असा हा महापुरुष चार्लस डार्विन, भगवान बुद्धांसारखा.
तसाच स्मित करायचा, तसाच त्याच्या हृदयात आनंद, चेहऱ्यावर आनंद. आणि त्याने सगळे ज्या संकल्पना होत्या देवी देवतांच्या सगळ्या खोडून काढल्या. तर धन्यवाद मित्रांनो, आज फक्त एवढेच. धन्यवाद.